नवापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार शरददादा गावित यांनी नवापूर शहरामध्ये आणि खांडबारा गावामध्ये प्रत्यक्ष गाठीभेटी देत प्रचार सुरू केला असून व्यापारी, लहान मोठे व्यावसायिक, महिला, युवक भरघोस प्रतिसाद देत होते. अपक्ष उमेदवार शरददादा गावित यांनी नवापूर आणि खांडबारा शहरातील शॉप, दुकानांमध्ये व्यापारी बांधवांना भेट देऊन समस्या जाणून घेतल्या. तसेच खांडबारा येथे वाजत गाजत मिरवणूक काढून प्रचारार्थ शरददादा गावित फिरत होते. यावेळी शरददादांना प्रचंड प्रमाणात पाहण्यासाठी गर्दी जमा झालेली दिसली. यावेळी स्वतः अपक्ष उमेदवार शरददादा गावित, सामाजिक कार्यकर्ते अमृत लोहार, मुन्नादादा वळवी, विनायक गावित, नगरसेवक खलील खाटीक, विक्कीभाऊ बिऱ्हाडे, रामू गिरासे, अतुलभाऊ तांबोळे, खांडबारा येथील माजी सरपंच शैलेश गावित, ग्रामपंचायत सदस्य. खांडबारा गावामध्ये पक्ष उमेदवार शरददादा गावित यांची भव्य रॅली. यावेळी नयन जयस्वाल, सामाजिक कार्यकर्ते शाहरुख खाटीक यांच्यासह नवापूर आणि खांडबारा गटातील असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.